प्रत्येकाच्या घरामध्ये घड्याळ असतेच. प्रत्येकजण आपापल्या आवडी निवडीनुसार जागा बघून ठरवून मगच त्या जागेवर त्या भिंतीवरती त्या वस्तू लावतात. पण वास्तुशास्त्रानुसार हे असे करणे चुकीचे आहे. आपल्याला जिथे वाटते तिथे कोणतीही वस्तू लावणे हे चुकीचे आहे, कारण वास्तुशास्त्रामध्ये घरातील सर्वच वस्तूंची जागा ही ठरलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर घड्याळ कोणत्याही दिशेला लावले असेल तर त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यावर होतो, त्याचा परिणाम नकारात्मक होत असतो. त्यामुळे तुमची आर्थिक स्थितीसुद्धा ढासळू शकते. तुमच्यावर अनेक प्रकारची आर्थिक संकटेसुद्धा येऊ शकतात. त्यामुळे वास्तुशास्त्राने ठरवल्यानुसार घरातील कोणत्या दिशेला घड्याळ असावे हे जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार घरातील उत्तर आणि पूर्व दिशेच्या भिंतीवरती घड्याळ लावणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण कुबेरदेव हे उत्तर दिशेला राज्य करत असतात आणि सर्व देवांचा राजा पूर्व दिशेला असतात. या दिशेला घड्याळ लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी येते आणि ती टिकून सुद्धा राहते आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिती सुद्धा चांगली राहते. आपल्या भिंतीवरील घड्याळ हे पूर्व किंवा उत्तर दिशांकडे तोंड करून लावावे. या दिशांना घड्याळ लावणे खूपच शुभ मानले जाते, कारण पूर्व आणि उत्तर या दोन्ही दिशांमध्ये सकारात्मक ऊर्जेचे प्रमाण जास्त असते. या दिशेला घड्याळ लावल्यामुळे वेळेचा उपयोग चांगल्या प्रकारे होतो आणि आपल्या घरामध्ये प्रगतीचे अनेक मार्ग तयार होतात. आपल्या घरातील घड्याळ हे योग्य दिशेला असतील तर त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे फायदे होतात, लाभ होतात. तर आपल्या घरातील घड्याळांची दिशा चुकीची असेल तर त्यामुळे आपल्या घरावरती नकारात्मक परिणाम होतो आणि घड्याळ चुकीच्या दिशेने लावल्यामुळे वास्तुदोष निर्माण होऊन घरामध्ये नकारात्मक शक्ती खूप मोठ्या प्रमाणात येते. वास्तुशास्त्रानुसार बंद पडलेले घड्याळ आपल्या घरामध्ये कधीही लावू नये. आपल्या घरामध्ये बंद पडलेले जर घड्याळ असेल तर त्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी वाढते आणि आपल्या घरातील व्यक्तींमध्ये प्रगती होत नाही, प्रगती थांबते. तसेच लाल, निळ्या आणि काळ्या रंगाची घड्याळे आपल्या घरामध्ये लावू नये, ते अशुभ मानले जाते. घरामध्ये पिवळ्या रंगाचे घड्याळ तसेच तपकिरी रंगाचे आणि हिरव्या रंगाचे घड्याळ आपल्या भिंतीवर लावणे शुभ मानले जाते. जर आपल्या घरामध्ये घड्याळ हे आपल्या दरवाजाच्या वरती असेल तर ते चुकीचे आहे, कारण त्या दरवाजातून जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तींवरती नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडतो.
दक्षिण दिशेला असणाऱ्या भिंतीवरती कधीही घड्याळ लावू नये. त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव खूपच जास्त प्रमाणामध्ये पडतो. सर्वाधिक प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते.